H F ताजी रात्री जनलेली गाय, रात्री जनली आहे. खाली कालवड, पहिला रू एकोणावीस वीस लिटर दूध पिळलेली, खाली वासरी झाली आहे. हळूहळू दादा, एकदम हळू. खाली वासरी झालेली आहे. दुसऱ्या वेताला दात सहा दात, रात्री जनली आहे. खाली कालवड. गाय अतिशय गरीब व मोठी आहे. खाली वासरी झालेली, पहिला रू एकोणावीस वीस लिटर दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची आहे. वासरी जातीवंत एकदम. दुसऱ्या वेताला जनली आहे रात्री. जारवीर व्यवस्थित पडलेला, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. हळूहळू दादा, हळू. तिकडून जाय आता, हं. जाय तिकडून तिकून तिकून तिकून. घे मध्ये चल, ये येत असंच ये मध्ये. गाय अतिशय गरीब, एकोणावीस वीस लिटर पहिलं पिळलेली.